नाशिकच्या पाथर्डी फाटा परिसरात असलेल्या एका पंचतारांकित हॉटेलमध्ये कोट्यावधी रुपयांची रोकड निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने पकडली. एका सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यामार्फत ही रक्कम उमेदवारांना प्रचार यंत्रणेसाठी पुरवली जात असल्यास संशय आहे. स्थानिक पोलीस आणि निवडणूक आयोगाने ही रक्कम जप्त केली असून हॉटेलचा रूम सील करण्यात आला आहे. सापडलेली रक्कम ही शिंदे गटाच्या संपर्क प्रमुखाच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्याची माहिती प्राप्त होत आहे. दरम्यान निवडणूक आयोगाच्या पथकाने छापा टाकलेल्या रकमेशी माझा कोणताही संबंध नसल्याचे शिंदे गटाचे पदाधिकारी सदानंद नवले यांनी सांगितले. ते या हॉटेलमध्ये शिंदे गटाचे संपर्क प्रमुख साठे यांना भेटण्यासाठी आले होते, ज्यांच्याकडून ही रक्कम जप्त करण्यात आली आहे. हेच ते साठे. सदर रकमेसाठी सदानंद नवले यांच्या वाहनाचा वापर झाल्याची चर्चा होत असल्याने नवले यांनी याबाबत खुलासा करीत या रकमेचा माझा आणि माझ्या गाडीचा कोणताही एक संबंध नसल्याचं सदानंद नवले यांनी म्हटलं आहे.
संदर्भात सांगाल.
असा कुठलाही प्रकार नाही. प्रथमतः मी माझे जे वरिष्ठ होते त्यांनी मला फोन करून काही कामानिमित्त बोलवलं होतं. इथं सी सी टी व्ही camera बघून घ्या. मी इथं माझी गाडी लॉबीमध्ये, मी लॉबीच्या पार्किंगमध्ये लावलेली. मी वरती पण ज्यावेळेस ज्या लोकांनी काही एक्स वाय झेड केलं असेल, मी पण लॉबीमध्ये होतो. मला या संदर्भात कुठली माहिती नसताना माझ्या गाडीचा आणि माझ्या नावाचा कुठंतरी राजकीय खेळ खंडोबा करायचं हे विरोधकांनी चालवलं आहे. तरी पण मी ज्या एक्स वाय झेड कोण न्यूजवाले असेल, मी त्यांच्यावर शंभर टक्के गुन्हा दाखल करणार आहे.
बरं, कोण आपण?